बहुजन विकास आघाडी फुटीच्या उंबरठ्यावर. नमस्कार, मी अर्पिता नाईक आणि आपण पाहताय Samarthan Live. राष्ट्रवादी आणि शिवसेना हे मोठे पक्ष फुटल्यानंतर आता palghar जिल्ह्यातील बहुजन विकास आघाडी हा पक्ष सध्या फुटीच्या उंबरठ्यावर उभा आहे. हितेंद्र ठाकूर आणि राजीव पाटील या दोन नेत्यांमध्ये बहुजन विकास आघाडी हा पक्ष विभागला जाईल असे संकेत मिळत आहेत. राजीव पाटील दसऱ्याच्या मुहूर्तावर किंवा लवकरच भाजपमध्ये प्रवेश करतील अशी शक्यता राजकीय पटलावर व्यक्त होत आहे. राजीव पाटील यांनी आपण विधानसभा निवडणूक लढविण्यास इच्छुक असून भाजप आणि ठाकरे गट सेना या दोन्ही बाजूंनी पक्ष प्रवेशासाठी प्रस्ताव येत असल्याचे माध्यमांमध्ये कबूल केले आहे. याआधी बहुजन विकास आघाडीचे नेते पक्षात मतभेद नाहीत असे सांगत होते, परंतु राजीव पाटील यांच्या नाराजीबद्दल, बंडखोरीबद्दल आता बहुजन विकास आघाडीपैकी एकही नेता खुलासा करायला तयार नाही. हितेंद्र ठाकूर आणि राजीव पाटील यांच्या अथक प्रयत्नातून बहुजन विकास आघाडी हा पक्ष उभा राहिला, परंतु आता राजीव पाटील यांना विधानसभा निवडणूक लढविण्याची प्रचंड इच्छा आहे. हितेंद्र ठाकूर राजीव पाटील यांची आमदार होण्याची इच्छा पूर्ण करतील असे चित्र दिसत नसल्यामुळे राजीव पाटील यांनी स्वतंत्र राजकीय वाटचाल करण्याचा निर्णय स्वीकारला आहे. सध्या राजीव पाटील कुठल्याही परिस्थितीत बहुजन विकास आघाडीतून बाहेर पडतील अशी राजकीय स्थिती आहे. राजीव पाटील यांच्यासोबत बहुजन विकास आघाडीचे कोणते आणि किती नेते बाहेर पडणार याबाबत प्रचंड कुतूहल आहे. राजीव पाटील सध्या तरी भाजपसोबत जातील आणि नालासोपारा विधानसभा मतदारसंघातून निवडणूक लढवतील अशी राजकीय पटलावर चर्चा आहे. राजीव पाटील यांच्या संभाव्य पक्ष प्रवेशाच्या अनुषंगाने भारतीय जनता पार्टी आणि राष्ट्रीय स्वयंसेवक संघ आता vasai, नालासोपारा आणि बोईसर या तीन विधानसभा मतदारसंघात सक्रिय झालेले आहे. राजकीय पक्ष निवडणूक कार्यक्रम घोषित झाल्यानंतर मतदान केंद्र प्रमुखांना सक्रिय करण्यासाठी बंद पाकिट देऊन खुश करतात, परंतु भाजपने निवडणूक कार्यक्रम जाहीर होण्याआधीच बूथ प्रमुखांना सक्रिय करण्याचे धोरण राबवले आहे. राजीव पाटील यांच्या भाजपमधील पक्षप्रवेशामध्ये संघाची भूमिका फार महत्त्वाची आहे. हितेंद्र ठाकूर यांनी राजीव पाटील यांचा भाजपमधील पक्षप्रवेश रोखण्यासाठी भाजपलाच आपल्या बाजूने उभं करण्याचा डाव मांडला होता. यावर भाजपमध्ये काही बैठकाही झाल्या, परंतु ठाकूरांच्या आधी संघानेच राजीव पाटील यांचे नाव भाजपकडे सूचित केले होते. राजीव पाटील यांना भाजपमध्ये घेऊन संघ vasai, नालासोपारा आणि बोईसर हे तीन विधानसभा मतदारसंघ भाजपला जिंकून देण्याची रणनीती आखत आहे.
संघाची प्रदीर्घकाळ ठाकूरांकडे असलेली जनता बँक, त्यातून संघाची होणारी नाचक्की, राज्य पातळीवर भाजपला हितेंद्र ठाकूरांची घ्यावी लागणारी राजकीय मदत, या सर्व बाबींवर कायमस्वरूपी राजकीय उपाययोजना म्हणून संघाने राजीव पाटील यांना भाजपमध्ये घेऊन ठाकूरांचे साम्राज्य ताब्यात घेण्याची रणनीती आखली आहे, असा अंदाज राजकीय पटलावर व्यक्त होत आहे. यावरील तुमचे काय मत आहे आम्हाला comment बॉक्सद्वारे नक्की कळवा आणि अशाच विविध विषयांवरील सविस्तर तपशील जाणून घेण्यासाठी Samarthan Live सबस्क्राईब करा व बेल बटन दाबा. धन्यवाद.